नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मातंग समाजावरील अन्यायाविरोधात मनसेचे गजानन वैरागडे आक्रमक. जांभरुण महाली मातंग समाजावर होणाऱ्या अन्याया आणि अत्याचाराविरोधात मनसे वाहतूक सेना जिल्हाप्रमुख गजानन वैरागडे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. विकास भगवान गवई यांच्या फिर्यादीवरून आरोपी किशोर रामदास गिरी आणि शंकर रामदास गिरी यांनी अन्यायकारक कृत्य केल्याचा आरोप आहे. या घटनेवर भाष्य करताना गजानन वैरागडे म्हणाले, जर समाजावर असेच अन्याय होत राहिले तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय उरणार नाही. त्यांनी हा मुद्दा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी लढण्याचा असल्याचे स्पष्ट केले. मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष रविकुमार कांबळे यांनीही याप्रसंगी भूमिका मांडली आहे. ते म्हणाले, मातंग समाजावरील अन्याय आणि अत्याचार थांबवण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या समाजाच्या पाठीशी ठामपणे उभे राहू. या घटनेमुळे सामाजिक स्तरावर संतापाची लाट उसळली असून संबंधित प्रकरणात तातडीने न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
आज दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील जांभरुण नावजी जांभरुण महाली जांभरुण महाली या गावी मातंग समाजाच्या युवकावर एका एका गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने हल्ला केलेला आहे.
नाही नाही माली माली
इथे तीस पस्तीस घरं मातंग समाजाचे आहेत आणि संबंधित मंडळीचे तीन चार घरं आहेत. तिथे पी I madam सोबत आता बोलणं झालं तर ॲट्रॉसिटी या प्रकरणामध्ये दाखल झालेली आहे आणि कठोर कारवाई याच्यानंतर पुन्हा असे त्या व्यक्तीकडून काही असं गावातील मंडळीकडून काही असे घटना घडणार नाही अशी ग्वाही मॅडमने दिलेली आहे आणि त्यावर कठोर कारवाई करणार आहे. तसेच आपल्या मातंग बांधवांना सुद्धा आता रस्त्यावरचा न्याय करायची गरज पडलेली आहे. एक एके काळचा लढवय्या आपली मातंग समाज आज लाचारीने बुवा आमची तक्रार घ्या या पोलीस स्टेशनला, अशी दयनीय अवस्था आपल्या मातंग समाजाची एक वेळेच्या राजेशाही थाट असलेल्या मातंग समाजाची आज अवस्था झालेली आहे, जी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. भाऊंचा फोन चालू असेल तर एकदा बंद करा एक मिनिट. अशी दयनीय अवस्था झालेली आहे. त्याकरिता आपल्या मंडळींना सुद्धा आपल्या मातंग समाजाच्या माता भगिनींना आणि युवकांना आता सूचना दिलेल्या आहेत की पुन्हा जर असा जर प्रकार कुठं जर होत असेल तर इथं रस्त्यावरचा न्याय करा आणि तुम्ही जशाच तसे समोरच्याला उत्तर द्या. त्याच्या याच्यातून एक धडा शिकला जाईल की समोर कोणताही जाती जमातीचे मंडळी मातंग समाजावर अन्याय अत्याचार करताना त्यांना दहा वेळा विचार करावा लागेल. या प्रकरणात गजूभाऊ वैरागडे, मी व मातंग समाजातील ज्येष्ठ मंडळी इथे पाठपुरावा करणारच आहोत, पण याच्यानंतर पण अशी घटना होणार नाही याची सुद्धा जातीने आम्ही काळजी घेणार आहोत. जय लहुजी.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.